नमस्कार मित्रांनो, मी गौरी पाटील. तर मी आले खास ज्वेलरी शॉपिंग करण्यासाठी मायणीमध्ये. तुम्ही केली की नाही दसरा शॉपिंग? अजून नाही केली? अहो मग वाट कसली बघताय? आत्ताच या ओम ज्वेलर्स मध्ये. ओम ज्वेलर्स आपल्यासाठी घेऊन आलेले आहे ते खास ऑफर दसरा ते दिवाळीपर्यंत. फक्त आणि फक्त दहा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवरती मिळवा आकर्षक बक्षिसे. स्पिन करा आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. हे आहे मायणीमधील सर्वात मोठे हॉलमार्क ज्वेलरी शोरूम. येथील प्रत्येक दागिना हा हॉलमार्क प्रमाणितच मिळेल. मी तर केली आहे माझी शॉपिंग, तुम्ही कधी येताय? आमचा पत्ता चांदणी चौक, चितळी रोड, श्रीराम कॉम्प्लेक्स, मायणी. एक वेळ अवश्य भेट द्या.